हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण बघू शकता भर पावसातून निघालोय मासे पकडायला. आज आपण जाणार आहोत बॉटलमधून मासे पकडायला. आणि पाऊस बघा किती आहे तो, हे बघा पाऊस बघा आणि आजूबाजूचे जंगल. हे बघा आपल्यासोबत कोण कोण आहेत. छत्रीमधून तिघं तिघं चालतायत. विशालने रेनकोट आणलाय आणि आपण जाऊया मस्तपैकी मासे पकडायला. बॉटल लावूया आणि मासे किती भेटतात ते बघूया. गडूल पाणी आलं तर दिसणार नाही, तरी पण आपण ट्राय करूया. दाखवतो तुम्हाला किती मासे भेटतात ते. सेम पद्धत, आपण बॉटल आणले, बॉटलमध्ये फरसाण टाकणार आणि पऱ्यामध्ये जिथे मासे जास्त दिसणार तिथे आपण लावून ठेवणार. तुम्ही बघालच पुढे व्हिडिओमध्ये. चला तर मग
छत्री आणला ना, तेच घेऊन जावी.
आणतात नाही येऊन टाकतात मग काय, मग बरोबर नाही.
नाही ना तिकडे आणलं. विशालाला फोटो काढूया.
हात दोन.
थांब, खालीच जाऊया आता.
बाबा.
माझी जाईल ना आडवी ती.
सगळे टाकून ठेवतो आपण
ते वरती हे करते ना,
सर्व लावायचे आता. नाही भेटतील ते भेटतील त्याच्यात.
ये मागून. हे तुला नाही
नाही, खेकडे नाही, मासे बघ.
मी थोडी मी माझी फेवरेट आहे. मी इथे लाव ना, मग इथे इथे लाव, इथे लाव ना, इथे
पटापट टाक जरा.
तुम्ही दिसतोच कशाला.
अरे एवढीशी दगड काढला.
तर ना इथे एक बॉटल लावले आणि एक बॉटल आपण तिकडे लावले. दोन बॉटल लावल्यात तिकडे. डायरेक्ट वरती जाऊया आपण बॉटल लावायला. आम्ही बॉटल लावतो. गल पण देत ना तुझ्याजवळ. कोणाजवळ?
मित्रांनो आपण आता ही तिसरी बॉटल लावतोय. खाली दोन लावल्यात, त्याच्यानंतर आपण इथे एक लावतोय आणि बाकीच्या ते वरती लावूया. चला, आहेत दगडी, आहेत मासे इथे दिसताय?
नाही पण एरिया माशांचा मासे दिसत नाही.
आहेत आहेत, बघूया आपल्याला भेटतील.
मासे
कुठं ते खेकडा बघून लावलं तुला. कुठे लावू कुठे
तो कट करून घेता येतील आपल्याला. काय केलं ते?
आहे पाहिजे ना.
हम्म,
परत चालतंय पण इकडून आहे, इकडून येतो नाही. काय झालं? अमोल गल पकड.
दगडी दादांचे दादा अमोल दादा.
हा टाकू
नंतर
नंतर
दोन
झाले ना, बॉटल संपलाय ना?
हा हा
हा अक्षयादा, तू मामांना सोडून आला असता तर बरं झालं असतं.
वरती जायचं रे. आलो थांब.
दगड कसं
पकड पकड. ठीक आहे
दगड आहे.
ठीक आहे. थांब. ठीक आहे.
बाजू पप्पा जरा भेटतोय.
वरच्या बाजून ला.
नको वरच्या बाजूला.
झाला संपला पप्पा, बंद करा, बंद करा पप्पा.
दोन याला भेटला.
अरे संपला.
अजून नाही तुम्हाला.
मोठी गेली रे तांडाली.
मित्रांनो बघू शकता, हे बघा पहिलीच बॉटल आणि आपल्याला एवढे मासे भेटले. असेच आपण घेऊन जाऊया.
टिपर तुझी लागला ना.
गणेश फरसान, स्वाद विश्वासाचा.
टिपर इकडे झालं.
चला घेऊन जाऊया डायरेक्ट.
चल चल चल.
आई झावडा जोरात.
मित्रांनो बघू शकता पाणी आता गडूळ आलंय, बॉटल पण दिसणार नाही. आपण फटाफट काढून घेऊया बॉटल, बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते.
पण टाक नाही नंतर काढायला अडचण कुठे दिसते तरी.
आणि मित्रांनो हा आणि मित्रांनो हे बघता आपण इथे लावलंय पण एक पण नाही आपल्याला मासा भेटलाय.
पण नाही, एक पण नाही, एक पण नाही, एक पण नाही.
चला पाणी गडूळ आलंय, हे बघा पराला पाणी खूप गडूळ आलंय.
चला
या बॉटल मध्ये.
बॉटल लावले होते त्याच्यामध्ये एक पण नाही भेटले आपल्याला. वरच्या बॉटलमध्ये चार भेटले होते. बघूया खाली गडूल पाणी झालंय, बघूया आपल्याला किती काय भेटतात ते. चला हे बघा, हे वरचं झाड आहे ना ते खाली पडलंय. हे बघा कसं स्ट्रगल करायला लागतं इथे. असा स्ट्रगल करून आपल्याला मासे पकडायला जायला लागतं. आपण वरून चालतोय, पर्यातूनच खूप घाण आहे. हे बघा बाजूनच पर आहे आणि गडूल पाणी आलंय. बघूया आपल्याला मासे तर आता चारच भेटले, किती भेटतात ते बघूया पुढे जाऊन. चला हा बघू शकता इथे पण आपण एक बॉटल लावले, बघूया आपल्याला किती भेटतात ते. चल बघ.
एक एवढी मोठी बॉटल आणि एकच मासा.
आणि मित्रांनो आपण एवढे बॉटल लावले ना, किती भेटले?
पकड. एक
एकच. आपण भरपूर टाइम ठेवलंच नाही. आणि विशाल आता वरती जाते काढायला, पण खाली आमच्या गणपतीच्या ढावावर तिकडे लावायला जाणार, तिकडे भेटतील आपल्याला. आणि पाणी गडूल असल्यामुळे आता मासे पण नाही भेटत आहे. बघूया आपल्याला किती भेटतंय. हा मित्रांनो असली असली एक नंबर.
ह्याच्यात असं
हे बघा, हे बघू शकता एकदम असली पियुष. हे बघ कडक मध्ये. पण आता पियुषला पण दाखवूया. हे बघ पकड हातात,
वाव,
एक नंबर नाद खुला.
पकड.
नादच खुला.
बघू शकता मगाशी गेलो ना तेव्हा पाणी एकदम स्वच्छ होतं, आता किती गडूल झालंय ते बघा. आणि विशाल आरामात आहे. आणि मित्रांनो हे बघा अमोल काढतोय, उचल वरती डायरेक्ट.
आणि मित्रांनो इथे पण नाही आपल्याला मासे भेटले, एकदम खाली असली फक्त आपल्याला इथेच.
सगळीकडेच भेटत असं ना.
तर सगळीकडेच भेटत असं नाही, कधी कधी अपयश येतं आपल्याला, तरी पण आपल्याला भेटले तेवढे मासे.
आला खरंच भेटले रे.
चला मित्रांनो, आपण लावतो ना जेव्हा पण बॉटल, आपल्याला मासे भरपूर भेटतात. पण आता काय झालं काय समजत नाही आपल्याला. आपल्याला वाटतंय की माशांची मीटिंग झाली, त्यांना समजलंय की फरसाण वगैरे कोण टाकायला आलं तर जायचं नाही बॉटलमध्ये, तसा त्यांचा विषय झालाय, म्हणून साठी आपल्याला मासे नाही भेटत आहेत. आणि आपण आता बघू शकताय गडूल पाण्यातून कसं चालतोय ते, आपल्याला खाली दिसत पण नाही दगड वगैरे, पडू पण शकतो. आणि रिस्क घेऊन आम्ही चाललोय आता मासे आणायला. बघूया आपल्याला इथे किती भेटतायत ते मासे. एवढं गडूल पाणी झालंय ना, दिसत पण नाही. एवढं गडूल पाणी झालंय, दिसत पण नाही. कुठे बॉटल विशाल ठेवले?
इथं बॉटल नाही लावली,
इथे बॉटल लावले ना, पुढे बॉटल लावलेले.
थोडं लावली.
बघा आता पियुष काढतोय, बघूया त्याचा हातगुण कसा येतो, किती मासे भेटतात.
अंधार पडत आलेला आहे.
अंधार पडा एक नंबर.
वाव,
<laughs> आणि एक नंबर अशी रिझल्ट भारी आला एकदम.
रिझल्ट
यांची मीटिंग नाही झाली मित्रांनो, म्हणून आपल्याला भेटले तेवढे.
मीटिंगला गेले नव्हते, त्यांचा अध्यक्ष सुट्टीवर आहे.
मीटिंगला गेले नव्हते, अध्यक्ष सुट्टीवर होता म्हणून आपल्याला एवढे आले. एक नंबर. पाण्यातून दिसतच नाही बॉटल कुठे लावले ते, विशालला माहिती आहे जागा बरोबर. आणि इथे पण काय नाही,
एक पण नाही.
नाही इकडे मीटिंग मध्ये गेले होते,
धोतोलीला नको लावायला पाहिजे. गेले होते इकडल्या एरियातल्या मीटिंगला.
हे मीटिंगला गेले होते, इकडे नाही काय.
पाणी हे कर, पाणी खाली कर ना.
आणि बघू शकता वाढलंय पाणी जास्त जरा झालंय. फटाफट बॉटल काढूया आणि पर्याच्या वरती होऊया, तर वाहून जाऊ आम्ही.
जर आपण धोतोलीवरती लावलो ना.
आता बाकी आहे फक्त शेवटची शेवटची बॉटल बाकी आहे आपली.
गणपती विसर्जन झालं की ते. मित्रांनो बघू शकता आपल्या या दोन बॉटल मेन बॉटल आहेत. या बॉटल मध्ये जर मासे नसतील तर आपण डायरेक्ट घरी जायचं. बघूया, ये इकडे खाली खाली उतरायला लागणार सावकाश.
चल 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 तू.
नाही मित्रांनो, इथे पण मासे नाहीत, काहीच नाही. शेवटची बॉटल इथे पण नसेल. आहेत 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 आहेत, खालून जातो मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला भेटले तेवढे मासे.
पाणी गडूळ पाणी नको व्हायला.
गडूल पाणी झालंय त्याच्यामुळे मासे कमी भेटतात आपल्याला. काय एवढे भेटले. अमोल लावूया ना खाली अजून, ते लावूया ना खाली.
बघूया, ट्राय करूया तिथपर्यंत. हा
ही बॉटल इथे लाव ना विचार,
तुला विचार येते.
हे बघ इथे लाव. पण नाश्ता करेपर्यंत तरी येतील तेवढे येतील, काढू नको ते फारसान.
अरे अमोलला काय आणतायत की मस्त हे ना करू, हातावर असे मासे होत ना.
घे.
वरतून होत थोडं, वरतून. ते मासे मरतील नाही तर.
हातात घे.
नशीब.
काय दगडी हव्यात, दगडी हव्यात. दादा, काय एवढ्या हव्यात, एवढ्या एवढ्या.
अरे कोण चोर नको आणू, तू नको आणू.
काय इथं कसं इथं?
तू देशी मग तोपर्यंत झालं बॉटल पकडतो.
काय सगळी एकटी संपू नको, काय सगळी एकटी संपू नको.
काय
बस, जाऊ, जाऊ, जाऊ.
ए याच्या बाजूला लाव ना, हा इकडेच लाव.
विशाल, हा वाटोलीवर नको लावू, चारशे पाण्याला लाव.
मग इकडेच लाव. हा
हा, हा.
विशाल, एक विहिरीकडे लावूया याला. ए विशाल, एक विहिरीकडे जाऊन लावूया का?
काय कुठं
ते गोलवाडची विहीर आहे ती.
नाही रे तिकडं लय विशेष नाही.
वाट नको,
पण तिथं मासा आहेत, बाहेरून मासे आहेत तिथं.
हा नाही रे,
तू वाट नको इथे जायला.
मग गौरीच्या इथं जाऊया.
दगड देतो बारकी. नाही रे.
वा.
हे अजून दे त्याच्यात,
नको बस झाली.
दे दे ते इथे इकडच्या बाजूला.
कोईन लावतो तसंच लावायचं आहे ना.
दगडी दे.
झालं ना?
रीलसाठी पाहिजे असेल तरी पण टाक उभा. पाऊस खूप कमी झालाय, कमीच झालाय म्हणजे गेलाय पाऊस, पाणी गडूल आहे. पण आता बॉटल लावल्यात दोन तीन ठिकाणी, त्या काढूया, नंतर डायरेक्ट घरी जाऊया. आपल्याला आज एवढे काही मासे भेटले नाही, बघूया जेवढे भेटलेत ते तुम्हाला दाखवलेत, तरी पण आता किती भेटतात ते बघूया आणि घरी जाऊया. तर लावले ते काढून बघूया ते मासे भेटलेत ते. कुछ नाही, पाणी गडूल झाल्यामुळे मासे नाही आलेत.
एक पण नाही.
नाही, पाणी गडूल झाले ना त्याच्यामुळे मासे नाही आलेत, एक पण नाही मासा. नेक्स्ट टाइम येऊ आपण. आता पाणी गडूल आहे त्याच्यामुळे मासे नाहीत. अमोल एक बॉटल काढायला चाललाय, बघूया आपल्याला त्याच्यात किती लास्ट.
पळतायत आहेत, मला पण वाटत आहेत, पळतायत ना आतमध्ये.
आणि बघतोय, बोलतोय तो, आहेत आहेत बोलतोय तो. उचल बॉटल.
आहेत मित्रांनो, तीन आहेत,
आहेत आहेत, दोन तीन मासे आहेत. इकडे दाखव, तीन आहेत, आहेत आहेत.
तीन आहेत. अजून टाइम आहे माशांना सगळं.
पाणी गडूल असल्यामुळे सावकाश सावकाश सावकाश, तू सावकाश.
पाय थाऱ्यावरती होत नाही.
चला मित्रांनो, आपल्याला मासे तर भेटलेत, बघू शकता किती मासे भेटले ते दाखवले तुम्हाला.
नाही विशाल, एक मोठा एक छोटा आहे, दोन.
व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ह्या परमेश्वर लागा लवकर. होय आर्मीला इथं.
चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.